कवी आहेत राॅयकिणीकर. दमलास? थांब, ये, बैस, ठेव ते ओझे. दमलास? थांब, ये, बैस, ठेव ते ओझे. हे नसे तुझे रे, नाही घर हे माझे. घे उचल, हा इथे भरला आहे पेला. जो गेला येथुनी नाही परतून आला. हे नसे तुझे रे, नाही घर हे माझे. घे उचल, हा इथे भरला आहे पेला. जो गेला येथुनी नाही परतून आला. या इथे कुणाला माहीत नाही गाव, नाहीच विचारित कुणी कुणाला नाव. या इथे कुणाला माहीत नाही गाव, नाहीच विचारित कुणी कुणाला नाव. रे दिवस बुडाला अर्ध्या वाटेवरती, रे दिवस बुडाला अर्ध्या वाटेवरती. ये ये पिऊन घे ही रात्री पुरती वस्ती. ये पिऊन घे ही रात्री पुरती वस्ती.